नमस्कार, आज आपण साऊथ इंडियन हॉटेलमध्ये बनवतात तशा अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इडल्या बनवणार आहोत. आणि आता हिवाळा आहे तर पीठ लवकर फर्मेंट होत नाही, त्यासाठी व्हिडिओमध्ये मी 3 ते 4 टिप्स सांगितले आहेत. यामुळे पीठ लवकर फर्मेंट होते आणि इडल्याही छान मऊ जाळीदार तयार होतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इडल्या बनवण्यासाठी इथे मी 3 वाटी तांदूळ घेतले आहे. हे इडलीचे तांदूळ आहे, हे थोडे जाड असतात. इडलीचे तांदूळ नसेल तर भात बनवण्यासाठी जे तांदूळ वापरतो तेच तांदूळ घ्या. फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही ते तांदूळ घ्या किंवा रेशनचे तांदूळ घ्या. रेशनच्या तांदूळाच्या इडल्या छान होतात. हे तांदूळ आता 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ धुवून घेतले. आता यात 1-1.5 ग्लास पाणी घालायचं, अर्धा चमचा मेथी आणि यावर झाकण ठेवून द्यायचं आणि 5-6 तास तांदूळ भिजत ठेवायचे. त्यानंतर 1 वाटी अख्खे उडीद घ्यायचे. उडदाची डाळ न घेता असे अख्खे उडीद घ्या, यामुळे इडल्या छान होतात. आता हे अख्खे उडीद फक्त एकाच पाण्याने धुवून घ्यायचे. याला हाताने खूप चोळायचे नाही, हलक्या हाताने धुवून घ्या. हे अख्खे उडीद 2-3 पाण्याने धुतले की त्यातला चिकटपणा कमी होतो आणि मग इडल्या जाळीदार होत नाही. त्यामुळे हे अख्खे उडीद एकाच पाण्याने आणि हलक्या हाताने धुवून घ्या. उडीद धुवून घेतले. आता उडीद बुडेल इतकं यात पाणी घालायचं आणि झाकण ठेवून 5-6 तास हे उडीद भिजत ठेवायचे. आता 5 ते 6 तासानंतर पाहूया. तांदूळ मुरलेले आहे, हे अख्खे उडीदसुद्धा चांगले भिजलेले आहे. आता 1 वाटी जाड किंवा मीडियम पोहे घ्यायचे. पोहे पाण्याने चांगले धुवून घ्यायचे. पोहे भिजत ठेवायचे नाही आहे, फक्त पाण्याने धुवून घ्या. आता मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि तांदळातलं हे पाणी न घालता फक्त तांदूळ मिक्सरमधून वाटून घ्यायचे. यातच थोडे पोहे घाला आणि 2 बॅचेसमध्ये थोडे थोडे पोहे घालून पूर्ण तांदूळ अगदी बारीक वाटून घ्यायचे. तांदूळ वाटण्यासाठी हे जे आपण अख्खे उडीद भिजत घातलं होतं यातलं पाणी घालायचं. हे उडदाचं पाणी फेकून द्यायचं नाही, यामुळेच इडलीचं पीठ चांगलं फर्मेंट होतंय. बघा अशा प्रकारे हे अगदी स्मूथ बारीक वाटून घ्यायचं. हे बॅटर मी कुकरमध्ये फर्मेंट करायला ठेवणार आहे, त्यामुळे मिक्सरमधून डायरेक्ट हे कुकरमध्ये काढून घ्या. आता पुन्हा ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अख्खे उडीद वाटून घ्यायचे. शिल्लक राहिलेलं पूर्ण पाणी यात घालून घ्या आणि डाळ अगदी बारीक वाटून घ्यायची. इथे एक टिप्स लक्षात ठेवायची, तांदूळ किंवा अख्खे उडीद मिक्सरमधून काढताना त्यात अख्खे उडीद भिजवलेलंच पाणी घालायचं. उडदाच्या पाण्यामुळे सुद्धा बॅटर चांगलं फर्मेंट होते. अख्खे उडीदसुद्धा अगदी बारीक वाटून घेतले, हे सुद्धा कुकरमध्ये काढून घ्यायचे आणि हे बॅटर आता हातानेच असं एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
तर 2-3 मिनटं मी हातानेच हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. हे इडलीचं पीठ बॅटर बघा, आता कुकर अर्धाच भरलेला आहे, पण हे फर्मेंट झाल्यानंतर हे डबल होते. तर पीठ चांगलं फर्मेंट होण्यासाठी काही ट्रिक्स वापरायचे आहेत. कुकरचं झाकण व्यवस्थित लावून घ्यायचं, कुकरची शिट्टी किंवा रबर काढायचं नाही. त्यानंतर इथे मी पाणी गरम करून घेतलं आहे. पाणी चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हा कुकर ह्या पाण्यामध्ये ठेवायचा. पाणी कोमट होईपर्यंत 5 मिनटं कुकर ह्या गरम पाण्यातच ठेवायचा आणि पाणी थंड होण्याच्या आधी म्हणजे थोडं कोमट गरम असतानाच कुकर यामधून काढून घ्यायचं. आता हे पाणी कोमट गरमच आहे, थंड व्हायचं आहे, तर हा कुकर यामधून काढून घ्यायचा. आता हा कुकर गरम उबदार कापडामध्ये एखाद्या स्वेटर, ब्लँकेट किंवा अशा प्रकारे उबदार टॉवेलमध्ये गुंडाळून ठेवायचा आणि आता हे रात्रभर असंच ठेवायचं आहे, यामुळे पीठ छान फर्मेंट होते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी कुकर उघडून बघूया. बॅटर डबल झाला आहे, छान फर्मेंट झाला आहे, जाळीदार झाला आहे. आता यातलं थोडं बॅटर काढून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या बॅटरच्या इडल्या बनवायच्या आहे तेवढं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घ्या. आता हे राहिलेलं बॅटर फ्रीजमध्ये ठेवून द्या. 3-4 दिवस तरी फ्रीजमध्ये आरामात टिकते. आता यात चवीनुसार अर्धा ते 1 चमचा मीठ घालायचं. मीठ यामध्ये असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बॅटर आता खूप जास्त फेटायचंही नाही आहे आणि यात सोडासुद्धा घालायचा नाही आहे. तशाच याच्या इडल्या छान फुलतात, मऊ जाळीदार होतात. तर थोडं बॅटर मी इडल्या बनवण्यासाठी तयार करून घेतलं. आता सगळ्या इडलीच्या प्लेटला आधी तेल लावून घ्यायचं आणि एक एक चमचा बॅटर घालून घ्यायचं. थोडं थोडंच बॅटर घालून घ्या. आता या प्लेट अशा एकावर एक ठेवताना आणखी एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची, ती म्हणजे होलच्या खाली idli यायला पाहिजे. हे जे होल आहे याच्या खाली idli यायला पाहिजे, म्हणजे खालच्या इडलीची वाफ ह्या होल्समधून निघून जाते आणि इडलीला पाणी सुटत नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की इडलीवर idli यायला नको, अशा प्रकारे ह्या प्लेट ठेवायच्या. आता ह्या इडल्या आपण वाफवून घेऊयात. तर त्यासाठी इथे इडली पात्रामध्ये आधीच पाणी मी चांगलं गरम करून घेतलं आहे. हे इडलीचं स्टँड इडली पात्रात ठेवण्याआधी इडली पात्र गरम असायला पाहिजे, त्यातलं पाणीसुद्धा गरम करून घ्यायचं. हे स्टँड यामध्ये ठेवून घ्या. आता झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं इडल्या वाफवून घ्यायच्या. 10 मिनटातच इडल्या वाफवल्या जाते, पण सुरुवातीचे 7 ते 8 मिनटं गॅसची फ्लेम हायच ठेवायची, त्यानंतर कमी गॅसवर इडल्या वाफवून घ्यायच्या. अशा प्रकारे इडल्या वाफवून घेतल्या की इडल्या छान फुलतात. आता 15 मिनटानंतर पाहूया इडल्या तयार झाल्या आहे. आता हे इडली स्टँड काढून घ्यायचं आणि 5 मिनटं इडल्या थंड होऊ द्यायच्या. इडल्या गरम गरम असतानाच काढायला गेल्या तर त्या काढताना चिटकतात किंवा तुटू शकतात, त्यामुळे इडल्या 5 मिनटं आधी थंड होऊ द्या, लगेच निघून येतात.
तर इडल्या मी 5 मिनटं थंड करून घेतल्या. आता चमच्याने ह्या अशा काढून घ्यायच्या. बघा, ह्या लगेच निघतात. ह्या इडल्या छान पांढऱ्या शुभ्र झाल्या आहेत, अगदी मऊ लुसलुशीत झाल्या आहेत. तर सगळ्या इडल्या मी या प्लेटमध्ये काढून घेतल्या. इडल्या छान जाळीदार दिसत आहे. इडली बघा मऊ लुसलुशीत झाली आहे, छान फुगली आहे. तोडून दाखवते, आतमध्ये सुद्धा छान जाळीदार झाली. ह्या इडल्यासोबत खाण्यासाठी सांबार बनवा किंवा ओल्या सुक्या नारळाची चटणी बनवू शकता. तर या पद्धतीने ह्या सगळ्या टिप्स वापरून इडलीचं पीठ फर्मेंट करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.